नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला रविवारी नागपुरात महायुतीतील आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. या तीनही पक्षातील दिग्गज नेत्यांना वगळण्यात आल्याने राज्यात नाराजी नाट्य चांगलेच रंगले असून गल्ली ते दिल्ली या नाराजी नाट्याची चर्चा रंगले. छगन भुजबळ, सुधीर मुनगंटीवार, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, संजय कुटे आदींना डावलल्यामुळे उलटसुलट चर्चांना उधाण आले. नाराजांच्या लाटेने महायुतीला हुडहुडी भरले. कोणाचाही मुलाहिजा न बाळगता शिवसेनेचे पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांनी मंत्रिपदावरून तिखट भाषेत नाराजी बोलून दाखवली. मला मंत्रिपदाची अपेक्षा नव्हती, पण त्यापेक्षा मी तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून मिळालेल्या वागणुकीने व्यथित झालोय. आम्ही कार्यकर्ते म्हणजे गुलाम नव्हे, अशी जाहीर नाराजी बोलून दाखवले. मंत्रिमंडळातून दीपक केसरकर यांना देखील वगळण्यात आले. मात्र दीपक केसरकरांनी संयमी भूमिका घेतली. त्यामुळे दीपक केसरकर यांनी ज्या प्रकारे संयमी भूमिका घेतले त्यांचं एकनाथ शिंदे यांनी कौतुक देखील केले. तर नाराज आमदारांची समजूत काढण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या गोटातून सुरू असून मीडियाच्या माध्यमातून नाराजीला वाचा फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर मात्र शिंदे नाराज झाल्याचं कळतंय. अशातच माजी मंत्री दीपक केसरकर यांनी या विषयावर भाष्य करत आपली प्रतिक्रिया दिली. मी नाराज नाही, 2.5 वर्ष मला मंत्रिपद मिळालं, मी त्यात खुश आहे. आमदारकी सुद्धा काम करण्यासाठी पुरेशी आहे. शेवटी इतरांना सुद्धा संधी मिळायला हवी. वय वाढत असते, आगामी काळात कुणीतरी बाजूला व्हा म्हणण्यापेक्षा आपण आधीच बाजूला झालेलं चांगलं असतं, अशी बोलकी प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली. भाजपचे मित्रपक्षांमध्ये देखील नाराजीचे वातावरण आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले याशिवाय युवा स्वाभिमानी पक्षाचे आमदार रवी राणा देखील नाराज असल्याचं समोर आले. आता विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी देखील नाराजी व्यक्त केली. नांगरणीसाठी जी बैल वापरली गेली ती बैल बाजूला करून ठेवली असल्याची खंत सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केले. जळगाव जामोद मतदारसंघाचे भाजपाचे आमदार संजय कुटे यांना यावेळी 2024 मंत्रिपदाची अपेक्षा होती. मात्र काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना स्थान मिळालेलं नाही. कुटे हे जळगाव जामोद मतदारसंघातून सलग 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. यापूर्वी ते जळमचे आमदार होते. सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले संजय कुटे हे मुख्यमंत्री फडणवीस यांचे विश्वासू मानले जातात. मात्र त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते व जळगाव जामोदमधील भाजपा पदाधिकारी नाराज आहेत. आपल्याला कूटनीतीचा फटका बसला असल्याचं संजय कुटे यांनी समाज माध्यमांवर केलेल्या एका पोस्टमध्ये म्हटलंय. पक्षातील वरिष्ठांनी व महायुतीच्या नेत्यांनी मंत्रिपदापासून वंचित ठेवल्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत. भुजबळ यांनी त्यांची नाराजी प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केली. तसेच त्यांना पुढच्या भूमिकेबाबत प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे, ज्यामुळे राज्याच्या राजकारणात तर्कवितर्कांना उधाण आले. नाराज भुजबळांना प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारले की, तुम्ही आता नागपूरमधील विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात सहभागी होणार नाही का? पक्षाने डावलल्यानंतर तुमची आता पुढची भूमिका काय असेल? यावर भुजबळ म्हणालेत, आता बघू, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना. मंत्रिमंडळात वगळण्यात आल्यानंतर सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मी नाराज नाही. पक्षाने जो आदेश दिला, जबाबदारी दिली त्याचे मी पालन केले. मला याची जाणीव आहे की मी विधानसभेत आलो असतो तर अनेक जणांनी अनेक प्रश्न विचारले असतील. त्या प्रश्नांची उत्तरे देण्यापेक्षा मौन सर्वार्थ साधन हे मी मानतो. तसेच श्रद्धा आणि सबुरी ठेवली पाहिजे. संघटनेच्या नव्या आदेशाची वाट पाहतो आहे, असेही ते म्हणाले. Bureau report, 7 Star News.
Snow Music Studio.